जय महाराष्ट्र. हा आमची ग्रामपंचायत आहे. ही आमची ग्रामपंचायत आहे, घोडपेठ ग्रामपंचायत. आणि आमचा गाव हा चंद्रपूर नागपूर मुख्य महामार्गावर गाव आहे.
सदस्य ग्रामपंचायत बसून आहे म्हणायचं.
आणि आताच आमचे ग्रामसभा तहकूब झालेली आहे आणि आम्ही ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहोत. तर आमच्या गावात हा एवढा मुख्य महामार्गावरचा गाव आहे, पण इथे एक साधं सुलभ शौचालय नाही. असं कोणत्या प्रवाशासाठी किंवा गावकऱ्यासाठी सोडा, प्रवासी जे येणारे जाणारे प्रवासी आहे यांच्यासाठी सुलभ शौचालय नाही. आणि त्यापेक्षा एक मोठी शोकांतिका सांगतो. आमची ग्रामपंचायत ही चंद्रपूर नागपूर मुख्य महामार्गावर आहे आणि आमच्या ग्रामपंचायतमध्ये स्वतः महिला आणि पुरुषसाठी स्वतंत्र शौचालय किंवा त्या बाथरूमची व्यवस्था नाही आहे. आणि जे शौचालय आहे तिथं त्याची व्यवस्था बघा, इकडे या. हे शौचालय आहे, ग्रामपंचायतमध्ये एकच शौचालय आहे. ते शौचालय इथं म्हणजे मूत्रीघर नाही किंवा काही नाही. इकडे या, हे बघा, हे शौचालय आहे, एकच शौचालय. महिलासाठी आणि पुरुषासाठी असं काही वेगळं स्वतंत्र शौचालय नाही. आणि इकडं बघा, ह्या शौचालय बाथरूमची व्यवस्था, इथं पूर्ण कचरा टाकून ठेवलेला आहे. याचा सगळीकडं पहा, याचा कसा वापर होत आहे. आणि ह्या म्हणजे पूर्ण शासकीय संपत्तीचा हा नुकसान करणं चालू आहे आमच्या ग्रामपंचायत घोडपेठद्वारे. तरी सर्व जनप्रतिनिधी यांनी सर्वांना विनंती आहे की या ग्रामपंचायत घोडपेठकडे लक्ष द्यावे आणि जर असाच भ्रष्टाचार जर होत असेल तर आम्ही समोर या तीव्र आंदोलन करू, अशी मी सर्वांना विनंती करतो. तर त्यामुळे लवकरात लवकर आमच्या ग्रामपंचायतकडे लक्ष देऊन या सर्व समस्या, एवढ्या समस्याचं महापूर आहे आमच्या गावात, तर त्याचं काही विचाराचं काम नाही. इथे कोणती विकास समिती स्थापन नाही आहे. गावातील अर्ध्या अर्ध्या, संपूर्ण अर्ध्या अर्ध्या नाल्या बनलेल्या आहे, अर्धे अर्धे रस्ते बनलेले आहे. अजून रस्त्याच्या आजूबाजूला एवढा मुख्य महामार्गावरचा गाव आहे आणि त्याच्या आजूबाजूला कचरा स्वतः ग्रामपंचायत कचरा नेऊन टाकते, तिथंच कचरा टाकते. या त्याचं कोणतं सौंदर्यकरण नाही, गावात कोणते विकास कामं नाही, काही नाही, काही नाही. पूर्ण हा ग्रामपंचायतचा भ्रष्ट कामचुकार आळशीपणा चाललेला आहे. तरी अशा आळशी भ्रष्टाचारी लोकांवर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशीच मी Suraj Durge सर्वांना विनंती करतो. तरी लवकर लवकर आमच्या ग्रामपंचायतकडे लक्ष द्यावे. धन्यवाद.